संतोष देशमुख हत्या प्रकरणातील सगळे आरोपी जे आहेत त्यांना फाशीची शिक्षा होईल, असा विश्वास धनंजय देशमुखांनी व्यक्त केला आहे. खंडणी आणि हत्या प्रकरणातील आरोपी एकच आहेत. दोषारोपपत्र दाखल झाल्यानंतर हे सिद्ध झालंय. सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी तसं स्पष्ट भूमिका मांडल्याचंही dhananjay deshmukh यांनी यावेळेस माध्यमांना प्रतिक्रिया देताना सांगितलेलं आहे. पोलिसांनी हलगर्जीपणा केला नसता तर कदाचित संतोष देशमुख यांचा जीव वाचला असता, अशा चर्चा सुरू झाल्या. त्यांचं कारण म्हणजे प्रत्यक्षदर्शींचा जबाब. पोलिसांनी माहिती देण्यास गेल्यावर 3.5 तास बसवून ठेवलं आणि सरकारी उत्तर दिलं, मात्र वेळीच कारवाई केली असती तर देशमुखांचा जीव वाचला असता, असं या प्रत्यक्षदर्शींनी आपल्या जबाबामध्ये म्हटलंय.
कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
कळंबला राहणारी महिला जिचा चुकीचा वापर करून संतोष देशमुख खून प्रकरणाशी लिंक करण्याचा प्लॅन होता, त्या महिलेची हत्या झाल्याचा दावा अंजली दमानिया यांनी केला आहे. याची माहिती अंजली दमानिया यांनी बीडच्या पोलीस अधीक्षकांना पाठवलेली आहे. खरंच या महिलेची हत्या झाली का, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित झालेला आहे. सुदर्शन घुलेच्या जबाबावर अंजली दमानिया यांनी प्रश्न उपस्थित केले. खुनानंतर आरोपींनी पळून जायचं कसं ठरवलं, कुणी मदत केली, कुठे गेले, या काळात कराडशी बोलणं झालं की नाही, मुंडेंनी मदत केली का, अशा अनेक प्रश्नांचा भडीमार दमानिया यांनी केला. बीड प्रकरणावरून खासदार संजय राऊत यांनी गृहमंत्र्यांवर टीका केली आहे. बीडच्या पोलीस खात्यावर एका अज्ञात शक्तीचं नियंत्रण आहे, असा गंभीर आरोप राऊत यांनी केला आहे.